नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अभय रामदास कंदेवाड यांचा मित्रमंडळाने केला भव्य सत्कार. अभय रामदास कंदेवाड हे ST महामंडळामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अनुकंपावर काम करत होते. नांदेड येथे ST वर्कशॉपमध्ये एक महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केल्यामुळे अभय कंदेवाड यांना सहाय्यक पदावर परमनंट ऑर्डर दिली जाणार असल्यामुळे कंदेवाड यांच्या सर्व मित्रमंडळांनी पेढा भरवून व भला मोठा गुलाबाचा फुलाचा हार घालून भव्य सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अभिषेक टाकुरे, रामदास पेंडकर, नवाज भाई, राहुल गजभारे, माचेवाड, इरफान, गणेश, बुद्धिराज कारामुंगे, अभय कांबळे, ईश्वर बसवंते, विजय वाडे सह अनेक मित्रमंडळ उपस्थित राहून पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा विभागीय कार्यशाळेतील त्यांच्या सर्व मित्रांनी दिल्या.
म्हणजे रिमझिम पडणाऱ्या पावसामध्ये गडगडाट जरी जाणवत नसला तरी त्यापासून मिळणारा जे जमिनीला ओलावा आहे ते काही कमी राहत नाही, कमी पडत नाही किंवा लपून राहत नाही. तसं आज या कमी वयामध्ये यांनी जर समाजसेवेसाठी पैलवान ग्रुपच्या माध्यमातून जे काम करतात हे काही कमी नाही. आणि त्यांनी जे केलेलं कार्य मी काम केलं म्हणून सांगायची आवश्यकता नाही, हे ऑटोमॅटिकच सर्वांना समजते. असंच तुमच्या पुढील आयुष्य सुखी समृद्धीचं भरभराटीचं जावं आणि शक्यतो लवकरात लवकर यावं एवढंच बोलतो आणि पुढील कार्याला शुभेच्छा देतो.
Ratnapur न्यूज, नांदेड.
धन्यवाद.